नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
अरे देवा मा बघ आता पोरग बघ असंच करतंय
तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल जाते तुम्ही समजला असाल ही आजी कोण आहे.
आता.
तर मित्रांनो, ही आजी आहे की बघा, मी बालवाडीत होतो टायमिंगला मला खाऊ ब- खाऊ द्यायची आणि शिकवायचे पण. यांचं जीजी नाव आहे बघा.
त्या आजी
आता मी किती मोठा झालोय बघा, त्या टायमिंगला मला शिकवायला होत्या आणि गावातच बालवाडी होती, पण भात पण करायला होत्या खाऊ करायला.
काढायचं
अं, मी लहान असेल त्या बालवाडीत होतो त्या टायमिंगला खाऊ पण करा होत्या आणि शिकवायचं पण मला हे मॅडम. तर बघा आता या आजी कि किती मोठं झालं मॅडम माझ्या. मी किती किती मोठा झालो, हे आजी किती मोठं झालं. तर का नाही आजी होती का नाही मला भात करायला शिकवायला का नाही?
हो होते ना, हो हो होते ना शिकवाय.
हा,
हो होते ना,
तर मित्रांनो, ही आजी आहे बघा. अं, तरी मला दाखवून दाखवून म्हटलं तुम्हाला ब्लॉगमध्ये तर काय दाखवलं नाही. तर म्हटलं आलते काय ह्यांच्या म- मुलांच्या पुण्याला बंगला बांधलाय, अं, घरपू घरपूजा आहे बघा, असं घरप्रवेश.
सांगाय आलती म्हणायचं आजीला.
तर सांगाल त्या आजीला. तर अं, आलं म्हटलं ब्लॉग तर घ्या म्हटलं, यूट्यूब फॅमिलीला दाखव म्हटलं तुम्हाला काय गोष्टी. तर आज आजी आली तर आजीचं सुद्धा ब्लॉगमध्ये घेतलं. तर बघा आता ही मला शिकवा होत्या आणि जी अं, भात करायला शिकवायला जी माझ्या मेन मॅडम आहेत का ती पण आहे, पण त्यांचे कधी गाठ पडली तर त्यांना पण घेईन ब्लॉगमध्ये. तर आता गावले टाईम टू टाईम ह्यांना घे घेतलं ब्लॉगमध्ये. तर बघा तुम्हाला लहानपणीच्या कोण कोण अशा आठवणी तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हे आता आजी बघा मला शिकवाय होता लहानपणी बघत. आजी होती का नाही का भात हे करायला?
हो होते होते होते.
ते हे आजी भात एवढं छान करायचे का शाळेतला खाऊ बालवाडीतला एक नंबर बघा. मी लय लहान असं लय असं खावा खाऊ खायचा तिथं आणि घरी पण आणायचं खाऊ भात एक नंबर त्या टायमिंगला खाऊ वाटाण्याचा ती पण त्या टायमिंगला का नाही का जिजे?
हं.
चला चला आता गडबड ह्यांना ती चालले तर बाय.
चलून दे. कोणवारी म्हण उद्या संध्याकाळी जायचंय ग. उद्या संध्याकाळी. उद्या संध्याकाळी.